नमस्कार, Sarita's Kitchen आज आपण एकदम खुसखुशीत पाकातले चिरोटे किंवा खाजा कसा बनवायचा ते बघणार आहोत. खाजा बनवत असताना परफेक्ट पाक कसा बनवायचा, त्यानंतर खाजाला छान लेयर्स कशा येतील, ते छान खुसखुशीत कसे होतील, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघायच्या. मुख्य म्हणजे इथं आपण जे वजनी प्रमाण सांगितलंय ते प्रमाण वापरून तयार होणारे चिरोटे बरोबर 1 किलोचे होतात. त्यामुळं जर तुम्हाला हे विक्रीसाठी बनवायचे तर इथं सांगितलेलं वजनी प्रमाण तुमच्या उपयोगी येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खाजा तयार करण्यासाठी इथं मी घेतलाय पाव किलो मैदा आणि याचं कपचं प्रमाण म्हणाल तर हा बरोबर 2 कप मैदा आहे. तर इथं मी या कपाने सगळं साहित्य मोजून घेतलंय. तुम्ही घरातली कोणतीही एक वाटी घ्या, त्याच वाटीने सगळ्या साहित्याचं प्रमाण इथं सांगितल्याप्रमाणे मोजून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, अगदी 2-3 चिमूट मीठ घातलं. याचसोबत घालूयात अर्ध्या कपाला थोडंसं कमी साजूक तूप. वजनी प्रमाण म्हणाल तर हे 50 ते 60 ग्रॅम तूप आहे. तुम्ही जर वाटीने मोजणार असाल तर ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तूप घालायचं. तूप मोजत असताना ते थोडंसं पातळ करायचं आणि मग मोजायचं. गरम करण्याची गरज नाहीये, फक्त थोडंसं पातळ करून घ्यायचं. आता हे तूप या मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तूप एकसारखं मैद्याला लावून घेतलं की खाजा सगळीकडून एकसारखा तळला जातो आणि खुसखुशीत होतो. तर 4-5 मिनिटं हे तूप मी या मैद्याला चोळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. तर खाजासाठी जे पीठ असतं ते खूप पातळ करायचं नाही. आपण पुरीला कसं थोडंसं घट्ट पीठ मळतो अगदी तशाच पद्धतीने खाजाचं सुद्धा पीठ मळून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी घालून आपण याला मळून घेऊयात. एकदम मौसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. शेवटी मी तुम्हाला सांगेल की मला एकूण किती पाणी लागलं. तर इथं मैदा भिजवून झालेला आहे, एकदम मौसूद मैदा भिजलाय तरी पण तो घट्ट आहे. तर आपण 2 कप मैदा घेतला होता, त्याच कपाने मला फक्त अर्धा कप आणि वर अगदी चमचाभर पाणी मैदा भिजवायला लागलं. मैदा भिजवलाय, आता याच्यावर झाकून याला अर्धा तास भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवू. त्यासाठी कढईमध्ये घेऊयात 200 ग्राम साखर आणि कपने मोजायला गेला तर बरोबर 1 कप साखर आहे. 1 कप साखरेसाठी घालूयात अर्धा कप पाणी किंवा फक्त साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि ही साखर या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळली की आता गॅस मोठा करूयात आणि या पाण्याला उकळी काढायची आहे. साखरेच्या पाण्याला उकळी आली की गॅस कमी करून याला एकदा ढवळून घेऊ आणि यामध्ये घालूयात 4-5 थेंब लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळं साखर जमत नाही, म्हणजेच क्रिस्टलाइज होत नाही. याचसोबत पाव टीस्पून वेलची पावडर आणि 10-12 केशराच्या काड्या घालू. केशर घालणं संपूर्णपणे ऐच्छिक आहे. आता गॅस कमीच ठेवून याला ढवळून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर हा पाक आपल्याला 3-4 मिनिटं शिजवून द्यायचा आहे. फक्त अर्ध्या अर्ध्या मिनिटांनी ढवळत राहायचं. तर हे बघा, 3-4 मिनिटांनी पाक थोडासा चिकट जाणवू लागलाय, पण आपल्याला एकतारी पाक हवाय. तरी पण मी तुम्हाला दाखवते की दोन्हीमधला फरक काय. आता हा पाक बघा प्लेटमध्ये टाकला की पटकन पसरला, याचा अर्थ तो बराच पातळ आहे.
थोडासा थंड करून जर आपण बोटावर घेतला तर फक्त चिकटपणा जाणवतोय, कुठेच तार झालेली दिसत नाहीये. आपल्याला एकतारी पाक बनवायचा आहे, त्यासाठी कढईमधला पाक अजून एक 4-5 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचा, फक्त मध्ये मध्ये ढवळत राहायचं. अजून 4-5 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 9 ते 10 मिनिटांनी बघा पाकावर असा फेस दिसू लागला की समजायचं पाक तयार होत आलाय. एकतर कढईचा गॅस बंद करायचा किंवा कमीच ठेवायचा. आणि ताटलीत आता पाक टाकल्यावर बघा पसरला नाहीये, फक्त प्लेट उभी केली की हळूवारपणे खाली आला, म्हणजे थोडासा घट्ट झालाय. थंड करून बोटावर घेतला तर हे बघा मध्ये एक तार झालेली दिसतीये. आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. पटकन गॅस बंद करूयात, नाहीतर कढईमधला पाक जास्त शिजू शकतो. संपूर्ण थंड झाल्यानंतर आता बघा मी अजून एकदा नीट दाखवतेय, अशी एकतार झाली पाहिजे. तर आपला हा एकतारी पाक तयार झालेला आहे. आता खाजा तयार करण्यासाठीचा साटा बनवून घेऊ. साटा तयार करण्यासाठी एका ताटलीमध्ये घेऊयात 3 टेबलस्पून साजूक तूप. तूप शक्यतो थिजलेलं वापरायचं म्हणजे ते चांगलं फेटता येतं. आता यामध्येच घालूयात 5 ते 6 टेबलस्पून मैदा, किंवा तुम्ही मैद्याऐवजी कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. आता या दोन्हीला मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यावर याला 3-4 मिनिटं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही, थोडं घट्ट केलं तर चालेल, पण पातळ करू नका, नाहीतर ते व्यवस्थित लावता येणार नाही. तर हे बघा 3-4 मिनिटं फेटल्यावर हे थोडंसं पांढरं दिसू लागलेलं आहे. आपला साटा तयार झाला आहे. दुसरीकडे आपला मैदाही भिजलेला आहे. याला 1-2 मिनिटं मळून घेऊयात आणि याचे 2 समान भाग करून घ्यायचे. तर इथं मी थोडेसे मोठेच याचे 2 गोळे तयार करून घेतलेत. आता हे दोन्हीही गोळे मी असे लांबट करून घेतलेले आहेत आणि या दोन्हीचे मी 5 समान भाग करून घेतेय. तर इथं आपण 5 लेअरचा खाजा तयार करणार आहोत, त्यामुळे इथं मी 5 समान भाग करून घेतलेत. दोन्हीचे पण मी असे 5-5 असे एकूण 10 गोळे तयार करून घेतलेत. आपण एका लाटीमध्ये 5 गोळे वापरणार आहोत. तर समान गोळे करायचे म्हणजे खाजा अगदी एकसारखा आपल्याला बनवता येतो. तर आता यातला एक गोळा मैद्यामध्ये घोळून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना सगळीकडून एकसारखा लाटायचा, खूप जाड ठेवायचा नाही, चपाती एवढा जाड किंवा चपातीपेक्षा थोडा पातळ लाटायचा. गरज लागली तर मध्ये मध्ये मैदा सुद्धा लावू शकतो. तर हे बघा याला मी चपातीपेक्षा थोडं पातळ लाटून घेतलंय. याला एका ताटात काढूयात आणि उरलेल्या 4 गोळ्यांच्या सुद्धा पोळ्या लाटून घेऊ. तर ताटामध्ये 4 आणि पोळपाटावर 1 अशा 5 पोळ्या लाटून झाल्या. पोळपाटावरची पोळी उलटून घेऊ आणि याला आपण जो साटा तयार करून घेतलाय त्यातला साधारण एक चमचाभर साटा असा पसरून लावायचा. साटा लावताना खूप पण लावायचा नाही, चमचाभर साटा पुरेसा होतो आणि अगदी कडेपर्यंत सगळीकडे एकसारखा पसरून लावायचा. पहिल्या पोळीला साटा लावून झाला की याच्यावर दुसरी पोळी टाकूयात. दुसरी पोळी टाकताना मध्ये अजिबात हवा राहून द्यायची नाही, व्यवस्थित ती पोळी अशी दाबून टाकायची. त्यानंतर दुसऱ्या पोळीला सुद्धा चमचाभर साटा पहिल्यासारखाच लावायचा. अशाच पद्धतीने आपण 5ही पोळ्या एकावर एक ठेवून मध्ये साटा लावून घेऊयात. सगळ्यात शेवटच्या पोळीला सुद्धा मी साटा लावून घेतलेला आहे. हे बघा.
आता याला गुंडाळून घ्यायचं आहे. गुंडाळत असताना व्यवस्थित दाबून याला गुंडाळून घ्यायचं, अजिबात मध्ये हवा राहून द्यायची नाही. तर इथं मी 5 पोळ्यांचा रोल केला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही 3 किंवा 4 पोळ्यांचा सुद्धा रोल करू शकता, पण 3 पेक्षा कमी करू नका, नाहीतर मग खाजाला तितके छान लेयर्स पडणार नाहीत. तर याला मी चांगलं दाबून गुंडाळून घेतलंय. आता शेवटची जी कडा आहे तिला आपण थोडंसं पाणी लावून घेऊयात, म्हणजे हे व्यवस्थित चिकटलं जाईल. त्यानंतर ही एकदा बघून घ्यायचं, कुठे जर ओपन असेल तर तिथे पाणी लावायचं, म्हणजे मग खाजा तळताना उमलणार नाही. तर मला हे अजूनही थोडंसं सैल वाटतंय, त्यामुळं मी पुन्हा याला नीट दाबून पॅक करून घेतलंय. आता याला चांगलं रोल करून घेऊयात, म्हणजे रोल सगळीकडून एकसारखा आला पाहिजे, मध्ये जाड असतो ना तो नाही झाला पाहिजे. तर सगळीकडून एकसारखा रोल तयार झाला. आता याला कापून घ्यायचंय. आता याला अर्धा अर्धा इंचावर कापून घेऊयात. यापेक्षा जाड खाजा करायचा नाही, नाहीतर तो आतमधून नीट तळला जाणार नाही. तर सुरी धारदार वापरायची, पहिली सुरी धारदार नव्हती त्यामुळे नीट कापला गेला नाही. तर इथं मी याचे समान भाग करून घेतलेले आहेत. हे बघा एकदम सुंदर लेयर्स आलेत. आता याला आकार कसा द्यायचा, तर असाच्या असा खाजा हातावर ठेवायचा आणि हे बघा याला वरून थोडंसं प्रेस करायचं. ज्या लेयर्स आहेत ना त्या थोड्याशा बाहेर येतात, त्यामुळं मग तळल्यावर खूप सुंदर दिसतं. अजून एक दाखवतीये, तळहाताच्या खड्ड्यामध्ये खाजा ठेवायचा आणि त्याला दोन्ही बाजूनी पाकळीसारखा आकार देऊन मध्ये थोडंसं दाबून घ्यायचं. आणि जर तुम्हाला एकदम पातळ खाजा हवाय तर याला तुम्ही थोडंसं दाबून पोळपाटावर असं उभट लाटून पण घेऊ शकता. आणि जर तुम्हाला गुलाबाच्या फुलासारखा खाजा तयार करायचा आहे तर लेयर्सची बाजू वर करून दोन्ही बाजूनी अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचं, थोडासा गोलाकार द्यायचा आणि अगदी थोडंसं लाटून घ्यायचं. मस्त गुलाबाच्या फुलासारखा याचा आकार होतो. तर सगळे चिरोटे आपण तयार करून घेतलेले आहेत. आता याला तळायचं आहे, त्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तुम्ही कोणतं तेल वापरता, तर मी रिफाईंड तेल वापरत नाही. रोजच्या भाजीसाठी असो किंवा तळणीसाठी मी लाकडी घाण्याचीच तेलं वापरते. रोजच्या भाजीला शेंगदाण्याचं आणि तळणीसाठी करडईचं तेल वापरते. करडईच्या तेलामध्ये फॅट्स कमी असतात, त्यामुळे ते तळणीसाठी वापरलं जातं. आता मी 2 ठिकाणाहून तेलं आणते. एक माझ्या घराच्या जवळच घाण आहे, पण त्यांची होम डिलिव्हरी नाही आहे. आणि हा दुसरा घाणा त्रिविक्रमा नाव आहे, यांची मात्र संपूर्ण भारतभर होम डिलिव्हरी आहे. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथं चेक करा. मी यांची ॲड करत नाही आहे, मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या म्हणून मी त्यांचा नंबर शेअर करते. त्यांच्या घाण्यावर ते बऱ्याच प्रकारची तेलं काढतात. मुख्य म्हणजे कोणतीही केमिकल प्रक्रिया न करता तेल गाळलं की फक्त गाळणीने गाळून ते पॅक केलं जातं, त्यामुळे याच्यामधले न्यूट्रिशन्स कायम असतात. बरेच प्रोडक्ट्स आहेत, एकदा फोन करून विचारू शकता. तर आता आपलं तेल एकदम मध्यम गरम करून घ्यायचं आहे. ते कसं ओळखायचं, थोडासा गोळा टाकायचा, हलके बुडबुडे येऊन तो वर आला पाहिजे पण करपला नाही पाहिजे. तेल अगदी योग्य गरम झालंय, गॅस कमी करायचा आणि यामध्ये एक एक खाजा सोडून घ्यायचा. जेवढे बसतील तेवढेच चिरोटे तेलामध्ये सोडायचे. जर तुम्ही जास्त चिरोटे तेलात सोडले तर ते व्यवस्थित फुलणार नाहीत.
सुरुवातीचा अर्धा एक मिनिट तरी याला झाऱ्या लावायचा नाही. अर्धा एक मिनिट झाला की याच्यावर वरच्या बाजूला झाऱ्याने तेल सोडत राहायचं, म्हणजे याचे दुसऱ्या बाजूचे लेयर्ससुद्धा खुलून दिसतात. 1-1.5 मिनिटातच बघा याचे लेयर्स दिसू लागलेले आहेत. आता हे चिरोटे आपल्याला मंद ते मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिटं हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅस वाढवला तर तुम्हाला असे लेयर्स मिळणार नाहीत. तरी बघा 5-6 मिनिटांनी याला रंग किती सुंदर आलेला आहे. लेयर्स तर एकदम मस्त दिसत आहेत. बिस्किटासारखा रंग आलाय, परफेक्ट रंग आहे. याला काढून घेऊयात. सगळे चिरोटे एका जाळीवर किंवा झाऱ्यावर काढून अर्धा मिनिटं तेल निथळून काढायचं आणि हे गरमागरम चिरोटे पाकामध्ये टाकायचे. लक्षात ठेवा, चिरोटे गरम असावेत आणि पाक थंड असावा. दोन्हीही गरम नको किंवा दोन्हीही थंड नको. हे चिरोटे पाकामध्ये सगळ्या बाजूने घोळवून घ्यायचे आणि लगेच आपल्याला एका जाळीवर निथळायला ठेवायचे. जर तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर 2 मिनिटं मुरवत ठेवू शकता, पण त्यामुळं काय होईल, ते तितके खुसखुशीत होणार नाही, थोडेसे मऊ होतील. जाळीवर निथळायला ठेवायचे म्हणजे जास्तीचा पाक निथळला जातो आणि हे छान खुसखुशीत होतात. आता हे पाकामध्ये आहेत म्हणून थोडेसे डार्क दिसतात. पाक शोषला गेला की यांचा रंग छान खुलून येईल. आता दुसरी बॅच सुद्धा तळून झाली आहे. गुलाबाच्या फुलासारखा चिरोटा बघा किती सुंदर दिसतोय. बाकीचे सगळे चिरोटे आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. थोडेसे निथळून गरमागरम चिरोटे थंड पाकामध्ये टाकून घेऊ. तर हे बघा, सगळे चिरोटे मी पाकामधनं काढल्यानंतर साधारण एक 15-20 मिनिट निथळायला ठेवले होते. पाक छान शोषला गेलाय, त्यामुळे आता हे चांगले कोरडे पण झालेले आहेत आणि याचा रंग बघा किती खुलून आलाय. याच्यावर मी फक्त थोडेसे पिस्ते आणि केशर टाकून याला गार्निशिंग केलंय. आता मला याला मोडवत नाहीये, त्यामुळे जो छोटासा कडेचा तुकडा होता तो मी तुम्हाला तोडून दाखवतेय. तर हे बघा, एकदम खुसखुशीत असे चिरोटे आपले झालेले आहेत. अजिबात मऊ चिवट असे झालेले नाहीयेत. इतके मस्त खुसखुशीत झालेत, लेयर्स छान आलेले आहेत, कारण आपला पाक परफेक्ट झालाय आणि आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. आणि एवढं प्रमाण घेतल्यानंतर आपले तयार होणारे चिरोटे बरोबर 1 किलोचे भरलेत.
तर अशा पद्धतीने आपण बघितलं की एकदम खुसखुशीत पाकातले चिरोटे कसे तयार करायचे. जर तुम्हाला एकदम गोडसर चिरोटे हवे असतील तर काय करा, जो आपण पाक तयार करतो तो 2 तारी बनवा आणि त्यानंतर अगदी पुढची प्रोसेस सेम आहे. फक्त आपण इथं काय केलं की पाकामध्ये चिरोटे फक्त घोळवून घेतले. त्यावेळी तुम्ही 5 मिनिटं त्याला पाकात मुरवत ठेवलं तर काय होईल, पाक कडक आहे त्यामुळे तुमचे चिरोटे मऊ पडणार नाहीत आणि जास्त वेळ ठेवल्यामुळे ते गोडसर होतील. त्यामुळे जर तुम्हाला जास्त गोड चिरोटे हवे असतील तर तुम्ही 2 तारी पाकामध्ये ते तयार करू शकता. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.